आणि वाहन संघटनांच्या बेमुदत संपामुळे Sangli शहरात सुद्धा पेट्रोलचा तुटवडा निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. तासभर पुरेल इतकाच पेट्रोल पंपावरती साठा सध्या उपलब्ध आहे. त्यामुळे पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपांवरती वाहनधारकांची गर्दी झाली आहे. सांगलीतल्या पेट्रोल पंपाबाहेरून आढावा घेतलाय कुलदीप माने यांनी.
नवीन मोटार कायद्याच्या विरोधामध्ये देशभरातील ट्रक आणि टँकर चालकांनी सुरू केलेल्या आंदोलनामुळे पेट्रोलचा तुटवडा शहराशहरामध्ये आता आणखीन तीव्रपणे जाणवू लागलाय. Sangli शहरामध्ये देखील तीच परिस्थिती आहे आणि यामुळेच पेट्रोल पंपावरची जी गर्दी आहे ती गर्दी देखील मोठ्या प्रमाणावरती पुन्हा एकदा वाढू लागले. आता सध्याची जी परिस्थिती आहे, काही पेट्रोल पंपावरील पेट्रोल हे अगदी 500 ते 600 लिटर अगदी अगदी म्हणजे तासाभर पुरेल इतकंच पेट्रोल या ठिकाणी या देखील पंपावर शिल्लक आहे. त्यामुळे पुढील तासाभरामध्ये या ठिकाणचं देखील पेट्रोल संपू शकतं. त्यामुळे आता जे हे दुचाकी असो किंवा चारचाकी असो, ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी काही जण 300 500 तर जे चारचाकी चालक आहेत ते 2500 3000 अशा पद्धतीनं मोठ्या रकमेचे पेट्रोल टाकून घेत आहेत. आणि त्यामुळं सध्या Sangli शहरामधील ज्या ज्या ठिकाणी पेट्रोल उपलब्ध आहे त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं पेट्रोल टाकण्यासाठी नागरिकांनी झुंबड उडाले. काही पेट्रोल पंपावरील पेट्रोल हे संपलेलं आहे, तर काही पेट्रोल पंपावरील पेट्रोल हे अगदी तासभर पुरेल अशी परिस्थिती Sangli शहरामधील आहे. त्यामुळं या सगळ्या पेट्रोल ट्रक आणि टँकर चालकांच्या संपामुळं या ठिकाणी पेट्रोल संपण्याची भीती जी आहे ती आता निर्माण झाली. यावरती आता नेमकं काय तोडगा निघतो आणि या ठिकाणी हे आंदोलन मागं घेतलं जातंय का या देखील पाहणं आता आज महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन योगेश सोबत कुलदीप माने, ABP Majha, Sangli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.